नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कदमवाडी (निमसोड) हिंदकेसरी मैदानाला. तर या मैदानाला कोणती कोणती बैलं गटपास झाले आणि सेमीमध्ये प्रवेश केला आहे ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, MM नानांचा राजासुद्धा गटपास झाला आहे. गट क्रमांक 16मध्ये पळून सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आज सोबत पाहिला शिरसवडीकरांचा चंदर. नमस्कार दादा, काय म्हणताय आज कशा पद्धतीने पाहिला राजा आपला?
नमस्कार. आज चांगला पळाला राजा, डावीन पळाला.
चांगला पडला ना?
हो, चंदरभर गाडी चांगली पळाली.
यापूर्वी पाहिले का कुठे?
नाही, पण आत्ता पहिल्यांदा.
पहिल्यांदाच.
पहिल्यांदा.
असं काय आलं की नवीन खरेदी केली आहे वाटते राजाच्या दावणीला?
नाही. नाही काय.
नाही का?
नाही.
बर बर. तर या आज हिंद केसरीचं मैदान, यापूर्वी या मैदानाचा गुलाल घेतलाय का आपल्या राजाने?
हो, घेतलाय मागल्या वेळेस.
मागच्या वर्षी काय किती नंबर केलं?
सासवडचा सोन्यावर.
किती नंबर केलेलं कसं काय?
7 नंबर केले.
7 नंबर केलेलं. म्हणजे त्याला माहिती आहे फाटीवर कसं पळायचं आहे.
माहिती आहे, माहिती. त्यावेळेस त्या फाट्यात तिकडं होते गोरसाळे, पण ह्या फाटीला निमसोडचं मैदान होतं त्यावेळेस राहिलाय 2 वेळा ह्या फाटीला.
बर बर, हां. बर बर, चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, निगडीचा पक्ष सुद्धा गटपास झालाय. गट क्रमांक 18 मध्ये पाहिला. कोणत्या गावचा बैल आहे कसं काय?
निगडी गावचं.
निगडी गाव. काय कुठे कुठे राहिला यापूर्वी कसं काय?
बऱ्याच ठिकाणी राहिलेला आहे.
कुठले महत्वाचे मैदान कुठले झाले?
वळशात राहिला आहे, परत कोरेगावमध्ये राहिला आहे, परत सातारा रोडमध्ये राहिला आहे.
बर बर. आज कुणासोबत पळला कसं काय?
बऱ्याच पवन पवन शिरवली.
कुठला पवन? शिरोलीकरांचा.
हां,
बर बर. पहिल्यांदा जोडी पाहिली का?
पहिल्यांदाच पळाली.
पहिल्यांदाच. कशा पद्धतीने वाटलं पळ वगैरे आज?
चांगली पळाली, चांगली पळाली.
चांगली पळली. कुठल्या खांदी पळतो बैल?
ह्यो उजवीनं.
उजवीला ठाम आहे का? बर बर, चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नीरा एक्सप्रेस संग्राम सुद्धा गटपास झालाय आणि गट क्रमांक 15 मध्ये पळून सेमी मध्ये प्रवेश केलेला आहे. नमस्कार दादा, काय कसं काय आज आपल्या संग्रामचं नियोजन कुणासोबत आहे काय?
नमस्कार. संग्रामचं नियोजन विक्रांत जाधव यांनी केलं होतं.
बर
फौजी ते म्हणले आपल्याला बैल पाहिजे, पावर त्यांचा बैल आहे वर्धनगडचा.
बर.
तर ते बोलले संग्राम पाहिजे एक मैदान आम्हाला, तर म्हणलं देऊया नाही का. तर दिला होता. गाडी पण पळाली चांगली.
पहिल्यांदाच पाहिली का ही जोडी?
पहिल्यांदाच पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पाहिली. कशा पद्धतीने वाटलं? हिंदकेसरी मैदान आहे, एक टप्पा पार केलाय आता, काय अजून काय अपेक्षा आहेत आज?
हा, तर गाडी तर चांगली पळाली गटाला, सेमीला पण चांगली पळेल, कारण आपल्या बैलाचं वैशिष्ट्य गटापेक्षा दुसऱ्या फेऱ्याला बैल चांगला पळतो, जास्त पळतो, हा स्पीड वाढतं, त्याच्यामुळं चांगल्या पद्धतीने गाडी पळेल.
बर, चांगला पळतो अजून, स्पीड वाढतंय अजून. बर. संग्राम कुठं कुठं राहिलं आपलं काय?
संग्राम आत्ता मला वाटतं 20 फायनली झालेत आत्तापर्यंत त्याच्या.
बर,
जाईल तिथं तर गट काढतोच, विषय नाही, फक्त बैल पुरला की तो फायनलला राहिला समजायचं.
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हो हो हो, ओके ओके.
मित्रांनो, मांगडेवाडीचा सूर्या सुद्धा गटपास झालाय. गट क्रमांक 14 मध्ये पाहिला ना?
नमस्कार दादा, काय म्हणताय, आज कुणासोबत पळला, कसं काय?
नमस्कार. कळंबीचा शंभू.
चांगला पायरा आहे आज.
हो, चांगला गेला.
यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदा?
नाही, पहिल्यांदाच पळतोय.
बरं बरं. कसं वाटतंय मैदान आज? एवढं हिंद केसरीचं मैदान एक टप्पा पार केलाय.
सुंदर असं मैदान आहे, नियोजन चांगलं आहे.
हां, सूर्या कुठल्या खांदी पळतो, कसं काय?
उजवीने पळतो. हां, पब्लिकने.
उजवीनं पळतो. कुठे कुठे मैदान झाले त्याची, कसं?
आता परवा दिवशी चौधरवाडीत राहिला होता.
बर
2 नंबरचे मी ह्याच्यात 5 नंबर केला चौधरवाडीत.
बर.
त्याच्या अगोदर सातेवाडीत राहिला आहे, बोरबागात राहिला आहे, बऱ्याच मैदानामध्ये राहिला.
म्हणजे चांगलं फायनल वगैरे भरपूर घेतलं तसे.
हो, भरपूर घेतले.
आज कसं पळ वाटलं जोडीचं?
आज चांगला पळ.
चांगलं पळ वाटलं. कितव्या तासावर होती का?
7 नंबर तासाने गाडी होती.
7 नंबर तास. चालतंय दादा, शुभेच्छा. मित्रांनो, पिस्टन 2211 सुद्धा गटपास झालाय आणि गट क्रमांक 31 मध्ये पळून सेमीमध्ये प्रवेश केला. सुंदररित्या बकासूर आणि पिस्टनची जोडी पळून सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे. कर ओमकार दा, काय म्हणताय, कशा पद्धतीने जोडी पाहिली आज?
नमस्कार.
अंतरात गाडी राहिलेली आहे गटाला.
काय विषयच नाही, लय अंतर गाडीला, म्हणजे स्पीडच तेवढे गाडीला.
बर
आणि दोन्ही बैल म्हणजे एकत्र आले ना गतीचे, मग गाडीला जशी गती लागते, गटून पळते गाडी.
बर बर बर.
ह्याच्या आधी बी अशीच गाडी पळत होती तिन्ही फेर सुट्टा. दोन्ही मैदान ज्यावेळेस एक नंबर केला आपण पाहिला मायणीला, त्याच्या आधी सोमेश्वर, त्यावेळेस बी एक नंबर आपण सुट्टा केला होता गट सेमी फायनल. आज बी एक नंबर सुट्टा.
चांगलं स्पीड लागलं आज.
हो, 100%.
तुमचं आणि मोहिल शेठचं कसं भावाभावाचं नातं आहे, तसंच बकासूरचं आणि पिस्टनचं नातं कुठं तरी पाहायला मिळतं आपल्याला.
100% तेवढंच नातं आहे.
हां,
जेवढं आमचं आहे तेवढंच बैलांचं बी आहे.
बर बर.
दोन्ही बैलांचं म्हणजे काय विशेष येत नाही.
विषयच नाही त्याचं, म्हणजे एकमेकाला चांगली म्हणजे एक समजून घेऊन पळतात एक.
हो, गाडीच पळते.
हां,
जसं आमचं प्रेम आहे तसं त्या बैलांचं बी त्यांच्या एकमेक साज असल्यामुळं गाडी पळते, गाडीच पळते.
बर बर. आज काय अपेक्षा आहे हिंद केसरी मैदान आज?
काही विषय नाही. गेल्या वर्षी बी 2 नंबर केला होता आपण, यावेळेस बी आपण 100% फायनल घेणार.
बर, चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नवम हिंद केसरी बकासूर पण गटपास झालाय आणि सेमीमध्ये प्रवेश केला आणि आज सोबत पाहिला पिस्टन 2211. दादा आहेत आपल्यासमोर. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने जोडी पाहिली? तुम्ही जास्त बोलत नाही कॅमेरासमोर.
चांगली पडली.
चांगली पडली ना. आणि आज तुमच्या बंधूंचा वाढदिवस आहे म्हणावं लागेल आणि एक प्रकारे वाढदिवसाचं गिफ्ट 100% देणार आज.
देणार ना 100%.
आज हिंद केसरीचं मैदान आहे, काय अपेक्षित आहे आज जोडीकडून काय?
काय आता फक्त फायनलला राहावी, भावाचा बर्थडे, गाडी एक नंबर करावं हीच अपेक्षा आहे.
बर बर, चालतंय दादा, शुभेच्छा. दरीचा हरण्या सुद्धा गटपास झालाय आणि गट क्रमांक 9 मध्ये पळून सेमी 8 मध्ये पळून सेमीमध्ये प्रवेश केलाय. नमस्कार दादा, काय म्हणताय, आज कुणासोबत होता हरण्या, कसं?
नमस्कार. आज आमचा म्हणजे गावचाच बैल आहे आमच्या मित्राचा, सोन्या म्हणून आमच्या इथला.
बर, कसं झालं नियोजन काय?
नाही, आमची गाडी लई दिवस झालं पळायचं चाललं होतं, पण बैलाच्या जरा पायाला लागल्यामुळं आम्ही पण जास्त दिवस काय मैदानात बाहेर नव्हतो.
बर, हरण्या दिसला नाही बरेच दिवस म्हणजे.
हा, पायाला लागलं होतं जरा थोडंसं.
बर बर बर. आता कसं आहे पाय वगैरे व्यवस्थित?
आता पाय ओके. मग त्याच्यामुळं आम्ही काय केलं, जरा थोडा आराम दिला एक महिना थोडं
डायरेक्ट हिंद केसरी मैदानाला डोक्यात होतं म्हणजे आज आणायचंच.
नाही नाही, जरा आम्ही ह्याच्या आधी एक मैदान पळलो आम्ही, गट काढला होता तिथं, पण सीमेला गाडी हे झाली आणि त्याच्यानंतर ना कबालीची ना आमची गाडी पडली आत्ता, म्हणजे पायनीट झाल्यानंतर ना, पण खालून गाडी सुटली आणि तिसऱ्याच झटक्याला मग जूच मोडलं डायरेक्ट गाडीचं.
बर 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 बर.
त्याच्यामुळं तिथं काय पडलो नाही आम्ही, मग परत जूस तुटलं त्यामुळं. मग त्यानंतर डायरेक्ट आज.
आज कसं स्पीड वाटलं, पहिल्यासारखं वाटलं का?
हां, आज आहे आहे एकदम चांगलं.
अपेक्षा आज आहेत गुलालाची.
हा आहे.
चालतंय दादा, शुभेच्छा. रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल ड्रायव्हर यांचा सर्जा गटपास झाला आणि आज सोबत पाहिला जालन्याचा अर्जुन. नमस्कार बाबा, काय म्हणताय आज कशा पद्धतीने जोडी पाहिली, कसं काय?
नमस्कार. छान पळाली.
चांगली पाहिली.
हो.
आणि मला वाटतं पहिल्यांदाच ही जोडी पळते का अर्जुन आणि सर्जाची, कसं काय?
मग आधी पळाली होती.
कुठे पळाले?
कुठं कराड साईडलाच पळाली होती.
बर बर बर. नवीन दावणीला खरेदी पण झाली, सेम सर्जागत आहे. हा, नाव पण छोटा सर्जा पडले.
हो, सर्जाच. छोटा सर्जा.
स्पीड कसं वाटतंय, म्हणजे बघितलं का फेरे वगैरे टाकून कसं?
नाही, ते बारीक आहे अजून.
बारीक आहे का? बर बर.
7 महिन्याचा.
आज लढत झाली गटाला तशी जबरदस्त. तुम्ही काय हित असता त्यामुळे
मी इथं असतो, मला काय माहित नाही.
दिसलं नाही बरेचसे 2-3 मैदानामध्ये.
नाही, सर्जन दोन्ही असली तर.
बर बर बर. चालतंय बाबा, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. नमस्कार दादा, काय आज एक निसर्गरम्य वातावरणात जेवण चाललंय काय?
नमस्कार. आज गार्डन is total.
बर बर बर. आज कुणाला कुणाला आणलेलं, कसं काय?
सुंदर आणि सोन्या आणलाय.
मित्रांनो, सुंदर आणि सोन्या आलाय बघा. आणि आज कसं काय, किती वेळ गटात होती दोन्ही पण?
सुंदर 19 मध्ये पळाला बुंग्या बरोबर आणि 8 मध्ये सोन्या पळाला मोरदरीच्या हरण्याबरोबर.
हा, पहिल्यांदा जोडी पळते काय ही दोघांची पण, कसं काय?
हो,
सुंदर मला वाटते त्या दिवशी पण चौधरवाडीत पण फायनल घेतले ना त्याने.
फायनलला काय झालं, गाडी लॉबी झाली आपली.
बर बर
आपल्या नियमानुसार आपली गाडी लॉबीच आहे नाही का, तेव्हा आपण जो मान्य केला, निकाल दिला होता, पण परत ते निकाल मान्य केला आपण नाही का दुसऱ्या गाडीचा, कारण आपलं स्वतःचं मैदान होतं ते पहिली गोष्ट.
बर. हा, ते बर बर बर.
आणि स्वतःच्या मैदानात वाद घालून काय उपयोग नाही.
मला वाटते मोठेपणा लागतोय कुठे तेवढं पण.
हा, आपलं आहे संयमी राहिलं तर चालते.
आज हिंद केसरीचं मैदान, यापूर्वी किती हिंद केसरी म्हणजे कितव्यांदा हिंद केसरी झाला आपला?
हा, कोरेगावला महान महान भारत हिंद केसरी होतं, त्याचा एक नंबर केलता.
बर
परत मोरगावला एक नंबर केलेला, त्यानंतर पुसेगावला 3 नंबर केलेला आहे.
बर. म्हणजे 3 वेळा हिंद केसरी आहे.
हिंद केसरी झालेला आहे.
आता काय चतुर्थ हिंद केसरी होण्याचं स्वप्न घेऊन आला आहात का आज?
हो, स्वप्नच आहेच की, 100% स्वप्न आहे.
हा, 100% आज. चालतंय दादा, तुमची मेहनत नक्कीच कामाला येईल आणि तुम्हाला गुलालासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सुद्धा गटपास झालाय आणि गट क्रमांक 23 मध्ये पाहिला आज आणि सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे. कुठं पडला काय?
हा
हे दगड जरा कमी आहेत.
बर बर, जरा जरा माईक द्या.
दगडच नाही.
काय सांगाल, कुणासोबत पडला बाबा आज? कसं काय लक्ष 40-40.
लक्ष. हे बावधन का बावधन बावधन बावधन.
कुठलं लक्ष? बावधनचं लक्ष. बर बर. कशा पद्धतीने पाहिली जोडी? काय चांगली पाहिली.
गाडी एक नंबर पळाली. हो,
कुठे पाहिले यापूर्वी कसे?
पहिलीच बार आज.
पहिल्यांदाच. पहिल्यासारखं फॉर्म परत दिसायला लागला 100% व्यवस्थित.
दिसलं की, दिसलं की. एक महिना दीड महिन्याचा आराम द्यायला बैलाला, पुन्हा पहिल्या ज्या गतीवर होता त्या गतीवर आला बैल.
बर बर बर.
हा.
एक प्रकारचं समाधान दिसतंय चेहऱ्यावरती तुमच्या, कारण
हा, समाधान काय, समाधान पळला तरी आहे, नाही पळला तरी समाधान आहे, त्याचं काय.
बरेचशा कष्टामधून तुम्ही त्याला म्हणजे बाहेर काढलाय म्हणावं लागेल.
काढलं की.
अपयशाचे दिवस पण होते,
हा, अपयश आलं तरी खुश राहायचं, नसलं तरी खुश राहायचं, त्याचं काय असतं.
विषय नाही त्याचा.
हा, चालूच असतं, सगळे दिवस सारखे थोडी.
चालतंय. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा पण आलाय आणि आज लक्ष्मणराव आणि बलमाची जोडी पळणार आहे. मित्रांनो, बावधनचा लक्ष पण गटपास झालाय आणि आज बुलढाणा एक्सप्रेस बाबासोबत पाहिला. मित्रांनो, अमरापूरचा शंभू सुद्धा गटपास झालाय आणि गट क्रमांक 1 मध्ये पळून सेमीमध्ये प्रवेश केला. दादा नमस्कार, काय म्हणताय आज उद्या मैदान हिंदकेसरी मैदानाचं उद्घाटन शंभूने केलं म्हणावं लागेल.
नमस्कार. हो हो.
कशा पद्धतीने पाहिली जोडी आणि सोबत कोण पाहिलं कसं काय?
शंभू आणि उत्तमभाऊ वाटेगावकरांचा लक्ष ही गाडी पळाली.
बर, चांगला पायरा आहे आज.
हो.
लक्ष पण मला असं वाटतंय बरेचशा दिवस मैदानानंतर दिसतोय आपल्या मैदानामध्ये बरेचशा दिवसानंतर.
हो, कारण की ते शंभूजी आणि लक्षाची गाडीच पळते ना कंट्रोल.
बर बर. कुठे पाहिली ही जोडी काय?
ही खांबाळवेटा मैदानात बी गाडीने एक नंबर केला होता.
बर,
नंतर अमरापूर मैदानात सलग 2-3 नंबर सलग केलं. नंतर असं बऱ्याच ठिकाणी गाडी राहिलेली आहे.
चांगली पळते माझी जोडी.
नंतर नेवरी मैदानात ते आदत आदत वस्त्र पळाली होती, तिथं ह्यो शंभू राहिला होता.
बर, आज कशा पद्धतीने पळ वाटलं काय म्हणजे?
बऱ्याच ठिकाणी शंभू राहिले. शंभू चांगला पळाला तसा आज.
हा, सेमीला स्पीड वाढेल अजून.
अजून
बर, हिंद केसरी आज स्वप्न काय आहे एक?
होईल असं वाटतंय, बघूया.
बर बर बर, चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय म्हणताय, आज सूर्याला आणलं?
हो, आज आणलाय बऱ्याच दिवसात.
मित्रांनो, रामोसवाडीचा सूर्या पण दाखल झाला बघा या कदमवाडीच्या हिंद केसरी मैदानामध्ये. कसं काय आज नियोजन कोणासोबत आहे?
आज गुरसाळ्याचा गजा.
बर, बरेच दिवसांना आज दिसलं मैदानात, काय झालं?
हो, बैल काढला नव्हता, बैल जरा आजारी होता आणि त्यामुळे बैल बरेच दिवस काढला नाही.
बर,
पावसाळ्यात जरा कमीच पळवलं
काय झालेलं? पाऊस आहेत का? बर बर बर.
कमीच पळवलं आज.
मग या भागात पाऊस नसतो तरी इथल्या भागात अन्न वगैरे असतं.
हा, म्हणूनच इकडं आलं.
बर बर.
तरी पण या दिवसात म्हणलं आता ब्रेक दिला तर कुठेतरी उन्हाळा आपल्याला चांगला मिळेल.
आता तब्येत वगैरे व्यवस्थित आहे?
हो, व्यवस्थित आहे.
आज कोणासोबत आहे का?
गुरसाळ्याचा गजा.
गजा. यापूर्वी पाहिले काय जोड?
नाही, पहिल्यांदा.
पाहिलं ना.
हो, पहिल्यांदा.
गजा 4x4 तो नाही, तो वेगळा.
नाही नाही, गजा पूर्व तो मला वाटतं तुळक जायला बुलढाण्याच्या बरोबर एक नंबर केलेला.
बर बर, चालतंय. हो, कळंबीचा शंभू गटपा झालाय आणि गट क्रमांक 14 मध्ये पळून सेमी मध्ये प्रवेश केला.